मस्त असं मंगळसूत्र बनवून घेतलंय मी. देव माझे उठला इथं. आता वाजले आहे साडे अकरा आणि देवाने आज लई झोप काढली आहे. चल तुम्हाला मी मंगळसूत्र कसं बनवलं ते दाखवते. इथं खूप राड आहे कारण कंटिन्यू ऑर्डर चालू आहे. हे काय ऑर्डरचं नाही आहे, पण बघा हे पॅन्डल बनवलं आहे, जस्ट सकाळी उठल्यानंतर बनवलं आहे. कारण काळे कलर ब्लॅक मी लोटस घेतले होते त्या दिवशी, असेच थोडं भारी वाटतं नथीसाठी. थोडे मोठे आहे म्हणलं याचे फक्त कानातले आणि हेच करावं आपलं पॅन्डल. सिंगल याचं पण खूप छान दिसतं बघा, दिसतं एवढं पण छान दिसतं. आणि मस्त अशी लांबलचक छत्तीस इंची सर घेतली आहे. बघा आवडलं का तुम्हाला? तात्पुरतं बिस्किट दिलंय ना दिल्यावर आता मी आथरून उचलून घेते. टपकन आम्ही दोघं आंघोळीला जाऊन येतो. हो ना देऊ? हम्म. तू अभ्यास केला का सांग त्यांना. अभ्यास केला का तू? एक सॉक्स कुठे आहे तुझा? एक सॉक्स कोणी खाल्ला? उंदरानी? अले उंदीर ते बिस्किट खातोय माझं. वा नको खा तू, खा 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 खा. आमचा देवा लय हुशार झालाय आता. चला मी आवरून घेते एकदा. देवा तिकडे खेळतोय तोपर्यंत म्हणलं काहीतरी करून घ्यावा. जे मंगळसूत्र बनवलं होतं मी ब्लॅकवालं जे मला घालायचं आहे, त्याला म्हणलं थोडंसं अजून काहीतरी ना वेगळं केलं पाहिजे आपण. म्हणून मग मी त्याला एक फुल एक्स्ट्रा जॉईन करणार आहे. म्हणजे की माझ्याकडे सहा फुलं आहे अजून, तर मग मला एक म्हणजे नाही का नथीमध्ये आणि एक नथ, दोन कानातले आणि तीन मंगळसूत्रामध्ये असं प्रॉपर सेट बनून जाईल तो. कारण तुझं काय कामाचं नाही इथं. नाही नाही तुझ्या काय कामाचं नाही माझ्याकडे. नाही नाही अजिबात नाही. हे बघा आलाय हा. टाकलं काय ग बाबा? अगं अगं मम्मा तुझ्या का कामाचं नाही माझ्याकडं? नाही नाही काहीच कामाचं नाही माय, तुझ्या काय कामाचे नाही माझ्याकडं. अरे रे रे, खूप अवघड आहे हे मनी वगैरे सांभाळणं. या काय बोलू <laughs> बुट्ट्यापासून बुट्टी त्याला एवढी खेळणी दिली आहे, पण आता तो झोपणारच आहे आणि त्याच्यामुळे मी डोकं पण विचारलं नाही. म्हणलं की आवरून घ्यावं आपलं एकदा, म्हणजे टाइमपास. तो झोप येईपर्यंत तो झोपला की मग आपलं राहिलेलं धुणं आपल्याला करायचं आहे. अरे बुबुडी केली माझी अगं लपलं माझी अगं.
अगं बाई. आले मम्माला काम करू दे की मम्मा. आणि देवा मस्त चालायला लागले, मी तुम्हाला दाखवते. देवा चाला चाला करून दाखव ना मम्मा, तुला चालता चालता येतं ना? अच्छा अच्छा, थांब थांब. ड्रिंग बघ नाही, मूडवर असतं सगळं त्याच्या. कधी पण चालतो कधी पण. मी कुठे ठेवू फोन? ए ए ए बुड्डी, मी ना सेट करून देते. आणि देवाला सांभाळून सांभाळून मला हे सगळ्या गोष्टी कराव्या लागतात. आणि काय नाही, तो इतका पण ताण देत नाही, ताण देत नाही असं पण नाही म्हणता येणार. तसं तो तिकडून तिकडं चढत असतो, कधी शोकेश्वर इकडं तिकडं रिस्की ठिकाणी गेलं तर उचलून ठेवावं लागतं. नंतर आम्ही सीमाचं मस्त फोटोशूट करून घेतलं. इथं बघा देऊन आम्ही मस्त खाली आलोय. आता मी देवाच्या माऊचं केलं फोटोशूट. सीमाचं आज फर्स्ट पहिली संक्रांत होती काल, त्यामुळं तिचं त्या दागिन्यांनी आम्हाला फोटोशूट करायचं होतं, मग आम्ही केलं. तू काय करतोय? काय आहे तुझं? आता थोडीशी पडते बिना तर चहा ठेवते. ए काही सुपडी बिपडी बुट्टी काय आहे? कशाला घेतला तू झाडू? झाडून घेऊ राहिला काय झाडतोय? सुपडी घेऊ नको. शी उद्योगी महाराज कुठले. किती लपवून ठेवा तरी पण काढतोय आगाऊ. अरे बापरे, कुठं निघले झाडू घेऊन? पडले महाराज पडले. बिस्किट घेऊ नका आता ते छिची आहे. Bye bye. बाबा हा का झोपून द्याय ना, चहा घेते. आणि आता आमच्या सिलेंडरवर बिचारा. इथं संध्याकाळी आठ वाजले होते आणि साड्या घालून वगैरे राहायचं होतं मला रेडी, कारण आता हळदी कुंकूचं फंक्शन सुरू झालं आहे. नंतर गेलो होतो आम्ही शेजारच्या साठे मावशीच्या घरी. त्यांच्या इथं त्यांचा नातू झालेला होता, त्यांना तीन चार महिन्याचा होता, त्याचंही बोरनान होतं. इथं सगळ्या बायका जमल्या होत्या, आम्ही बसलो होतो आणि देवा धुमाकूळ घालत होता सगळीकडे, इकडे जा तिकडे जा. आणि तुम्हाला नंतर कळलं, देवा मस्त बोरनानामध्ये जाऊन मुरमुरे खात बसला होता. वहिनी वगैरे सगळ्या आल्या होत्या. इथला हळदी कुंकू आणि बोरनान उरकून आम्हाला जायचं होतं वहिनीच्या पण घरी. चला मग आता ते आपण जयराजचं बोरनान करून घेऊया. इथे एवढं छान असं शांत बसलो होतं. मी म्हणलं होतं शांत ते बसतात फक्त छोटे असतात तर. नंतर देवा पण असंच होता, अजिबात शा लय शांत होता, अजिबात त्रास नाही द्यायचा. आणि आता बघा आणि इथं मस्त असं इकडं बनवतात पुण्या साईडला, आमच्या तिकडच्या साईडला एवढं काही बनवत नाही म्हणून माहीत नव्हतं.
आपण व्हिडिओ काढू.
पण जेव्हा मी पुण्यामध्ये आले तेव्हापासून मला कळलं की इकडं असं काही असतं. काही काही ठिकाणी बनवतात, काही काही ठिकाणी का नाही करत. तर मग इथं झालं होतं त्या जयराजचं बोरनान.
नंतर आता सगळे कंटाळा आला होता आणि नंतर हळदी कुंकूचं पण फंक्शन होतं त्यांच्या इथं. मग त्या बोराचं बोरनान झाल्यानंतर इथं हळदी कुंकू पण झालं आणि सगळ्या बायका टपाटपा घरी निघायला निघल्या.
थांब, मी पकडते. धर धर.
आम्हाला पण निघायचं होतं आणि देवाने मस्त इथं बिस्किटं वगैरे उचलले होते आणि सगळ्यांना जाऊन एक एक बिस्किट सगळ्यांना देत होता तो देवा. इतकं हुशार आहे ना आमचा देवा की काय सांगू. सगळ्यांना एकच बिस्किट पण सगळ्यांना द्यायचं राहतं त्याला, लय छान आहे. आणि नंतर इथं सगळं काही झालं. नंतर देवाला म्हणलं चल घरी जायचं का, तर तो काय ऐकाय ना, त्याला ते आवडत होतं तिला चिवडायला. नंतर त्याला जाऊन बसून दिलं मी तिथंच डायरेक्ट, कारण जास्त बायका होत्या त्यामुळं जास्त वेळ लागला तिथं बोरनानला, कारण हळदी कुंकू वगैरे त्यांनी एकाच दिवशी ठेवलेलं होतं.
सगळं आपलंच आहे काय देवा? देव
आणि देवाचं बोरनान आम्ही करणारच आहे, ते तुम्हाला पुढच्या ब्लॉगमध्ये भेटून जाईल बघायला. करीच्या दिवशीच करणार होतं पण आम्हाला काही वेळच भेटला नाही. आणि हळदी कुंकू ही आम्ही संडेला ठेवणार आहे, त्यामुळे संडे मंडेचा व्हिडिओ बघायला ना विसरू नका. आणि इथं बघा देवा कसे मुरमुरे खातोय.
खाली कशाला टाकतोय, खाय ना. काढूनच टाका सगळं आता. त्या उगा लय लोळ अहो असं कसं
आता घरी जायचंच होतं कारण खूप वेळ झाला होता. मग सगळ्यात शेवट माझा नंबर होता, कारण मी काढत होते व्हिडिओ, कारण त्यांना पण व्हिडिओ पाहिजे होता.
ते ज हो, लाईन लावा लवकर लवकर. हे पाहिलं का हे शेवटून येऊन
आणि मग त्याच्यामुळे सगळ्यांची लाईन लागली. तर हसी मजाक चालू होती सगळ्यांची. सीमा शेवट होती आणि सीमाच्या नंतर पण मी होते. <laughs> आणि इथं मस्त मजा आली. आणि पोरगं एवढं शांत होतं आणि आमचं बघा मुरमुरे खाऊ राहिलं.
खातो, त्याची फेवरेट आहे.
त्याला मुरमुरे लईच आवडतात आणि त्याला सगळ्यात आधी आम्ही मुरमुरे दिले होते नाही का, म्हणजे असं वरचं खायला लागल्यावर स्नॅक्समध्ये.
सगळे संपून येऊन कोणी नेले नाही ना.
आणि इथं बघा आता मस्त तांब्या तांब्या खेळत होता, त्याला भांडे वगैरे खूप आवडतात. आणि इथं बघा सगळ्या बायका गेल्या आणि आता आम्ही आलो होतो शेजारच्या वहिनीच्या घरी. तिथं आरूचं पण बोरनान होतं आणि आरूचं बोरनान केलं आणि देवाने इथं पण मज्जा केली आहे आणि आम्ही सगळ्यांनी पण इथं खूप मज्जा केली. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल, छोटासा होता. आणि आज मी काय काय कुठं केलं ते तुम्हाला बघायला भेटलेच असेल. आजवरून तुम्ही अंदाज लावू शकता मी देवासमोरून कसे आता नवीन कुठाने स्टार्ट केले आहे करायला. आणि काही नाही, मग एवढंच. आज चला आपण बोरनांमध्ये भेटूया आपल्या देवाच्या. आणि देवाचं बोरनान झाल्यानंतर आम्ही पार्टी पण केली आहे. सगळे ज्योती वगैरे सगळे फ्रेंड्स आलेले, ते पण तुम्हाला पुढच्या ब्लॉगमध्ये बघायला भेटणार आहे. त्यासाठी आपले ब्लॉग असेच कंटिन्यू करा, पाहत राहा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा. चला तर मग भेटूया आपल्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.